काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, ब्रह्मानंदांनी जी ब्रह्मानंद पदवी मिळवली ती अतिगहन अशा गुरुसेवेने त्यांचे मन सुप्रसन्न करून घेऊन त्यांच्या अनुग्रहास पात्र होऊनच मिळविली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी या घोर कलियुगात जो अवतार धारण केला तो केवळ ब्रह्मानंदांना आनंदामृत पाजण्यासाठीच केला होता का, असा साहजिकच प्रश्न उद्भवतो. त्याचे निराकरण असे की सर्वांना आनंदामृत पाजविण्यास जरी ते समर्थ असले तरी ते पदरी पाडून घेण्यास लोक तरी कुठे आतुर असतात व नुसती आतुरता दाखवून तरी काय उपयोग? त्याच्याच बरोबर कष्ट सोसण्याची तयारी असावयास नको का? श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी जगदोद्धारासाठीच मानवदेह धारण केला होता. जन्ममरणरूपी संसार चक्रातून सुटका करून घेण्याच्या इच्छेने शरण आलेल्यांना अभय देऊन त्यांना या मायाजालातून सहज लीलेने सोडविण्यास ते बद्धकंकण होते. पण आमच्यासारखे पामर त्या सदिच्छेने त्यांना मुळी शरणच जात नव्हते, याला त्यांनी तरी काय करावे? ब्रह्मानंदाचे सेवन केलेले शिष्य त्यांच्या परिवारात ब्रह्मानंदाखेरीज दुसरे कोणी मुळीच नव्हते असे नाही, पण असे जे थोडे होते त्यात ब्रह्मानंद अग्रगण्य होते. त्यांना उपमाच द्यावयाची झाल्यास समर्थ रामदास स्वामींच्या कल्याणाची यथार्थपणे देता येईल. सद्गुरुनाथांच्या पूर्णानुग्रहाने ब्रह्मानंदांचा जरी ग्रंथिभेद झाला होता, चित्तशुद्धी झाली होती व सगुण साक्षात्कारही झाला होता, तरी सगुण मूर्तिरूप आपल्या गुरुवर्यांची सेवा अजून करावयास पाहिजे अशी उत्कट तळमळ त्यांच्या अंतरंगी घर करून राहिली होती. म्हणूनच तातडीने ते इंदूरहून निघाले ते गोंदवल्यास येऊन दाखल झाले. गोंदवल्यास येताच श्री सद्गुरुनाथांचे प्रथम त्यांनी दर्शन घेतले. श्री गुरूंच्या कोमल चरण कमलांचे संवाहन करून त्यावर मस्तक ठेवले. तात्काळ अत्यानंदाने पुलकित होऊन श्री गुरूंच्या कोमल चरणकमलावर प्रेमाश्रूंचा वर्षाव केला. त्यांचे अंतःकरण भावपूर्ण झाले. मंदस्मित करणाऱ्या मनोहर व प्रसन्न अशा श्री गुरुदेवांच्या मूर्तीवर नजर खिळवून स्तुती करण्यास त्यांनी प्रारंभ केला.
साष्टांग वंदुनी सद्गुरुरायासी, चिंतावी मानसी गुरुमूर्ती. गुरुराव माझे ब्रह्मची साकार, केला उपकार धरुनी देह. नाही निराकार नाही हो साकार, ऐसा गुरुराव माझा आहे. अनिर्वाच्य ब्रह्म चैतन्यासी आले, दुष्टही तरले दर्शन योगे. सकल निगमागम नेणती महिमा, नाही दुजी उपमा सद्गुरुसी. दीन ब्रह्मानंद प्रार्थितसे भावे, मनलय व्हावे रामरूपी. अशा प्रकारे स्तुती त्यांनी केली. वास्तविक आत्मानुभव मिळवून ते ब्रह्मानंदात मग्न झाले असले तरी गुरुसेवेत त्यांनी अंतर पडू दिले नाहीच, तर उलट निराभिमानाने गुरुसेवा हाती घेऊन पहिल्यापेक्षा जास्त उत्साहाने अखंड 24 तास ते गुरुसेवा तत्पर राहू लागले. प्रथमपासूनच ते सद्गुरूसमोर उभे राहून कधी बोलत नसत. त्यांच्या सानिध्यात हजर राहण्याचा प्रसंग आल्यास सदैव हात जोडून त्यांच्या पाठीमागे उभे राहत असत. श्री गुरुमहाराजांचे पुराण ते बिनचूक श्रवण करीत असत, पण त्यावेळी देखील ते हात जोडून त्यांच्या मागे अगर एखाद्या कोपऱ्यात उभे राहिलेले आढळत असत. यदा कदाचित दुसऱ्या एखाद्या दालनात ब्रह्मानंद विश्रांती घेण्यास लवंडले असल्यास श्री गुरु महाराज ज्या दालनात असतील त्या दिशेकडे पाय न करण्याची खबरदारी त्या स्थितीत देखील ते कटाक्षाने घेत असत. केवढे जबरदस्त मर्यादा पालन! अशा प्रकारे काही काल ब्रह्मानंदांनी सद्गुरुनाथांच्या सानिध्यात घालविला. त्या कालात श्री गुरूंनी त्यांना संपूर्णपणे लोकसंग्रहाचे शिक्षण दिले. असो. साधक हो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज आता स्वतंत्रपणे लोकसंग्रहाचे कार्य करण्यास समर्थ आहेत असे श्री महाराजांना वाटल्याने परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांना बोलावून लोकसंग्रह करण्यास योग्य झालेल्या तुला येथेच ठेवून घेण्यास प्रभू रामचंद्र तयार नाहीत असे सांगून त्यांना त्यांची जन्मभूमी असलेल्या कर्नाटक प्रांतात जाण्याची आज्ञा केली. श्री महाराजांची ही आज्ञा ऐकून परमपूज्य ब्रह्मानंद महाराजांना वज्राघात झाल्यासारखे वाटले. ही घटना आपण पुढील भागात बघणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.